कशी मजा आहे ती बघा तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला अनेक बोलवता का मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो मी तर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस आता एखाद्या लग्नाला मी गेलो समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही वेड वाकडं केलं तर अजित पवारचा काय संबंध आहे अजित पवार मी दयाला सांगितलो तो असं कर म्हणून मला तर काय कळलंच मी घडल्या घडल्या सीपी पिंपरी चिंचवडला विचारा त्याला म्हटलं कुणी का असं ना ऍक्शन घे आता त्या मुली जी यांनी आत्महत्या केली तिची सासू आतमध्ये तिजी नणंद आतमध्ये तिचा नवरा आतमध्ये सासरा पळाला पळून पळून कुठं जातोय पळून पळून कुठं मी आज पण सांगितलंय तीन टीम त्यांनी सोडल्या तीन नाही सहा टीम सोडा बोजक्या बांधूनच त्याला आणा म्हणतात पण ते टीव्हीचे चॅनल अजित पवार अजित पवार अरे माझा काय संबंध आहे आम्ही राजकीय क्षेत्रातली लोक उद्या सुनीलच्या घरात लग्न केलेला किशोराच्या घरात लग्न प्रेमापुटी बोलत तर जावं लागतं जे पी नाही गेलं तरी माणूस आहे त्याच्यावर शक्य असेल तेवढं आम्ही करतो ना पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो का, का तुम्ही सु, बाळासाहेब सुनेचे असं वागा म्हणून मी एवढा महिलांचा पुरा अरे मीच पट्ट्यांनी लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये द्यायला सुरुवात केली त्याच्या आधी कुठल्या मायाचा लालनी नव्हती केली एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आणि आम्ही ती सुरुवात केली आम्ही प्रत्येक वेळेस आता बचत गटाच्या बद्दल भाटेच्या बद्दल सातत्याने माझी महिला बालविकासची मुलगी आमची आदिती तटकरे मंत्री आहेत तिनं चांगला प्रस्ताव आणला तर एका मिनिटात मी मंजूर करतो आणि त्या चॅनल वाले अजित पवारांना जाब विचारलं पाहिजे जर अजित पवार तिथं दोषी असेल तर अजित पवारला फासावर लाटवा जर कुठं त्याचा संबंध असेल तर पण उगीच माझी मी काही घेणार ते जर मीडियाला अधिकार दिलाय मोकळीचीचा चा कुणाची पण नावं घेत आहेत आणि उद्या मी लग्नाला गेलो समजा राजवर्धनच्या घरातलं लग्न आहे आणि राजवर्धन म्हणलं की दादा ही चावी मला माझ्या जाव्याला द्यायची द्याव नाही दिली तर ती बाबा नाराज होत तरी चावी देताना त्याला विचारलं ही स्वकुशीने देताय का बळजबरीनं घेताय खोट नाही सांगत टीव्हीला अजून आहे मी त्यांना म्हटलं बळजबरीनं घेतलं तर मग बघतो याच्याकडक अरे एवढं रोग कडक वागतोय तरी देखील माझी बदनामी करतो हा नाही ना ते संभाजी जे आहे ते आहे मी एवढा अधिकारवाणीने आवाज काढून बसतो त्याच्यात मी पाच पैसे पुढे नाहीये चहाचा नाहीये आणि पद्धतीनं ते आण केलं आज बघा बावधन पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर झाला दोन हजार सहा दोनशे सहा पण पंचवीस कलम ऐंशी चा दोन कलम एकशे आठ कलम एकशे अठरा एक आग, ए, कलम एकशे पंधरा दोन आता जे वकील लोक असतील त्यांना कळेल ती कलम मी काहीतरी वकील नाहीये नंतर ना तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्न चा दोन तीनचा पाच नवीन जे कल ते हा गुन्हा सतरा पाच दोन हजार पंचवीस ला दाखल झाला आज तारीख किती बावीस पाच बर मी सगळ्यांना काय सांगायचं सा कारण आहे कौले का किंवा मी सांगितलं गुन्हा दाखल करायला कडक वागायला मी त्याच दिवशी सी सीपीला सांगितलं आणि म्हटलं रोजच्या रोज रिपोर्टिंग आलं पाहिजे अजिबात एक देखील माय लाल त्याच्यातनं सुटता कामाला आज मी जाहीर करून टाकतो तो, तो, तो तर माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद असले तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातन मी कालपट्टी केलेली आहे असली नालायक माणसं माझ्या पक्षात नको काय गरज नाही गरीबाच्या दारात दादा जाईल पण असल्यांच्या भडव्यांच्या दारात जाणार नाही पण कुठंतरी माझी बदनामी करायचं ते थांबलं पाहिजे मी अजून प्रेसला बोललो नाही पुण्यामध्ये गेल्यावर बोलील मी उद्या कोल्हापूरला येईन परवा पुण्यामध्ये नमूद गुन्ह्यामध्ये शशांक राजेंद्र हगवणे आणि माझ्या माहितीप्रमाणे माहिती खरी असेल तर म्हणजे बहुतेक त्या दोघांचं लव्ह मॅरेज आहे त्यांनी मला मी मला मी विचारतो की तू काय करते काय तू बऱ्याच जणांनी बघितलंय त्या दोघांचं लव्ह मॅरेज आहे म्हणजे माझा कुठं दुरान्वय पण संबंध नाही फक्त लग्नाला हजर राहिलो एवढाच संबंध आता कुणाच्या लग्नाला नाही आलो तर असं माझ्या मागे छान लागतं म्हणून आलो नाही समजायचं आणि मला माफ करायचं लग्नाला नाही आल्याबद्दल